नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. गणेशोत्सव चाललेला आहे, संपूर्ण महाराष्ट्रभर भाविक लोक गुंतून गेलेले आहेत. अतिशय जल्लोषामध्ये उत्सव चालू आहे. अर्थात राजकीय वातावरण अशा तऱ्हेने तयार करतायत की याच्यामध्ये खरोखरच कोणीतरी विघ्न उभं करणार की काय अशी शंका मुंबईमधले मोर्चे म्हणा किंवा अन्य ठिकाणच्या ज्या घडामोडी घडतायत त्या गोष्टी बाजूला ठेवून भाविक मात्र श्रद्धेने त्याच्यामध्ये गुंतून गेलेले आहेत. आणि त्याच वेळेला विघ्नहर्त्यांनी आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये छळणारा सर्वात मोठा जो प्रश्न आहे की भारतावरती आलेल्या टेरिफच्या संकटाचं काय आणि यातून आपल्याला वाट कशी मिळणार, हा जो प्रश्न तुमच्या माझ्या मनामध्ये सर्वोच्च पातळीवरती आहे त्याला काहीतरी उत्तर मिळेल अशी सुचिन्ह दिसायला लागली. बातम्या येत आहेत अधूनमधून. कसं असतं की एक आता क्लिअर झालं की अमेरिकेतनी जे शिष्टमंडळ आपलं गेलेलं होतं त्याचा इथून पुढे आता वाटाघाटी होणार नाही, केल्या जाणार नाहीत असं म्हणून भारतीय शिष्टमंडळ परत आलं. त्यांनी परत तिथे जाण्याचा काही प्रश्न आलेला नाहीये. अमेरिकेचंही शिष्टमंडळ इथे आलेलं नाहीये. त्यामुळे त्या गोष्टीमध्ये नेमकं काय घडतं आहे याच्यावरती सर्वांना उत्सुकता आहे. पण आडून आडून ज्याला प्रयत्न करणं म्हणतात तसं बऱ्याच ठिकाणी झालेलं तुम्हाला दिसेल. मग त्याच्यामध्ये मॅक्रॉन सारख्या एखाद्या नेत्यांनी मोदींना फोन करावा किंवा फिनलंडच्या नेत्यांनी मोदींना फोन करावा, ह्या गोष्टी झाल्या. जपाननी मोठं स्वागत करावं, जपान मी त्या बाजूच्या गटामध्ये धरते आहे, म्हणजे जरी त्यांच्या काय मनामधल्या इच्छा किती असल्या तरी देखील त्यांना अमेरिकेच्या गटामध्ये आज त्यांचा पाय अडकून पडलेला आहे. तेव्हा अशा पद्धतीने बातम्या अशा सोडल्या जात असतात. किंवा मोदी हे खरोखरच बिलकुलच बोलणी करायला तयार नाहीत का कुणीतरी चाचपणी करायला आपल्याला वाव आहे ह्याची सुद्धा एक प्रकारची चाचणी घेतली जात असते. आणि ते सगळं करत असतानाच एक मोठी बातमी एका जर्मन वर्तमानपत्रांनी, जर्मन म्हणण्यापेक्षा नेदरलँड्सच्या वर्तमानपत्रांनी छापली. फ्रँकफर्टर अल्जिमनी झायटुंग म्हणजे FAZ असं हे वर्तमानपत्र आहे. आणि त्यांनी जबरदस्त गरमागरम बातमी अशी दिली की ट्रम्प यांनी आतापर्यंत जवळजवळ 4 वेळा मोदींना फोन करायचा प्रयत्न केला, परंतु मोदींनी फोन सुद्धा घेतला नाही. या बातमीनी प्रचंड खळबळ उडाली. लोक शोधत होते की काय झालंय, कुठे झालंय, हे खरंच झालंय का नाही वगैरे वगैरे. आणि मग आमचं जे दैनिक जागरण म्हणून हिंदी वर्तमानपत्र आहे त्यांनी देखील ती बातमी अगदी छातीठोकपणे सांगितली की हो हो हे असं घडलेलंच आहे म्हणून.
ह्याच्यानंतर खुलासा आला तो असा आला की हे जे काही जर्मन वर्तमानपत्र आहे त्यांनी म्हणे फोन करून काही लोकांना विचारलं दिल्लीमधल्या की खरोखरच फोन आला होता का आणि मोदी त्यांच्याशी बोलले का? तर ही जी कोणी अधिकारी व्यक्ती होती त्यांनी त्याच्यावरती काहीही बोलायचं नाकारलं, म्हणजे तो विषय त्यांनी टाळला. तो टाळला म्हटल्यानंतर तुम्ही ज्या अर्थी निक्षून असं काही घडलं असं म्हणत नाही, घडलंच नाही असं म्हणताय का? नाही, मग ते घडलंय असं गृहीत धरून त्या जर्मन वर्तमानपत्रांनी बातमी छापली असं आता साधारणपणे पुढे आलेली ही रूपरेषा आहे सगळी. कदाचित हे सगळं झालं त्यावेळेला मी जर का व्हिडिओ केला असता तर मी एका वेगळ्या पद्धतीने हे मांडलं असतं, पण आता हे सगळं असं पुढे येतंय की हा एक असा बनाबनाया खेळ, म्हणजे आजकाल वर्तमानपत्रांची ही ट्रिक झाली. एक तर तुम्ही स्पष्टपणे नकार व्यक्त करा, तुम्ही नकार दिला नाही तर तुमच्या मूकसंमती आहे असं समजून त्यांनी ते ताबडतोबीने छापून टाकलं. त्याच्या पुढची बातमी आता अशी आलेली आहे की कुठूनही भारत आणि अमेरिका यांचं जे बिनसलेलं आहे आणि जे वाजलेलं आहे त्याच्यामध्ये वितुष्टता वाढती राहिली पाहिजे असा इच्छा असणारा देश कोणता असणार दुसरा, अर्थातच पाकिस्तान. त्या पाकिस्तानी सूत्र जी आहेत त्यांनी खोट्या बातम्या छापायचा आणि हवेमध्ये राळ उडवायची ह्याच्यामध्ये ते एक्सपर्ट आहेत. तर त्यांच्यासाठी हे काहीच त्यांच्या सूत्रांनी हे सगळं नाटक घडवून आणलं असंही सांगितलं जातंय. खरं खोटं काय आहे ते माहिती नाहीये, पण एक गोष्ट मात्र खरी की ट्रम्प आणि मोदी यांच्यामध्ये कुठलाही फोनवरून संवाद झालेला नाही, ह्याच्यावरती आपण शिक्कामोर्तब करू शकतो. आता दुसरं असं की पाकिस्ताननी स्वतःच आता सांगायला सुरुवात केली, छे छे ट्रम्प यांनी काय मध्यस्थी केलेलीच नव्हती त्यांचा आणि ह्या ऑपरेशन सिंदूर नंतर तो जो काही आमचा क्लॅश झाला त्याच्यामध्ये ट्रम्प यांचा काही सहभाग नव्हता असं पाकिस्ताननीच सांगितल्यामुळे अजून एक मोठी पंचायत तयार झाली. मग तिथून पण असं सांगितलं, नाही नाही आम्ही असं कुठे म्हटलं, आम्ही असं म्हटलं की हे सगळं झालं आणि त्याच्यानंतर आमची प्रतिक्रिया आम्ही दिलेली होती वगैरे वगैरे. म्हणजे त्या मध्यस्थी केली ह्या प्रकरणावरून आपण भावना दुखावल्या ह्याची कुठेतरी अमेरिकेमध्ये नोंद घेतली गेली आहे. दुसरंही मी म्हटलं की त्यांचेच स्वतःचे राजकारणी मोठे कडाक्यांनी टीका करताना दिसले की तुम्ही भारताला अकारण दुखावून ठेवलं, 25 वर्ष आम्ही खपून जी मैत्री ते रोपटं वाढवलेलं होतं त्याच्यावरती तुम्ही पाणी टाकलं आणि आज ती मैत्री जी आहे ती आता जरी संबंध पूर्ववत व्हायला, सुरळीत व्हायला खूप मोठा काळ जाणार आहे, कारण शेवटी विश्वासार्हता गमावलेली आहे. आणि ही सगळी टीका ऐकल्यानंतर खुद्द ट्रम्प ह्यांची खात्री जरी पटली नसली तरी देखील त्यांची जी टीम आहे त्या टीमला ह्या चित्रामध्ये बदल होण्याची गरज आहे हे वाटायला लागलं. कारण तुम्ही हात पिरगाळाल म्हणून भारत ऐकेल असं नाही, तेव्हा हा दबाव आणण्याचा जो मार्ग आहे ह्याच्यानी भारत बधणार नाही ह्याची जाणीव झालेली आहे. याचा अर्थ असा नाही की ते भारताला बधण्याचा प्रयत्न सोडून देतील, ते दुसरे मार्ग अवलंबतील. हा दबाव आणण्याचा प्रयत्न हा सोडून दिला जाईल, पण अन्य मार्ग आहेत आणि ते अन्य मार्ग कुठचे ते आता आपल्याला हळूहळू बरोबर पुढे येतील. त्यातली काही पावलं तुम्हाला इथे राजकीय जी पडतायत, केजरीवाल पंजाबमध्ये जाऊन काहीतरी बोलतायत, बिहार निवडणुकीच्या निमित्ताने विरोधक जी काही राळ उठवताना दिसतायत, महाराष्ट्रामध्ये अकारणच आणखी एक वादंग तयार होताना दिसतोय. हे सगळं जे चित्र आहे ते चित्र सगळं ते त्या चित्राशी जुळतं आहे. याची आपल्याला मणिपूर असेल किंवा इथे जर का पुन्हा एकदा हिंसा उफाळून वरती आल्या तरी देखील आपल्याला नवल वाटायला नको. तर ही सगळी परिस्थिती आहे खरी, पण ज्याला म्हणतात ना की <clears throat> काळ्या ढगाला सुद्धा एक रुपेरी कडा असते आणि ती रुपेरी कडा म्हणजे स्कॉट बेसेंट हे जे त्यांचे वित्त सल्लागार आहेत आणि सेक्रेटरी आहेत, त्यांनी असं म्हटलेलं आहे की काय एकंदरीतच ही परिस्थिती काय भारतासोबत राहील कायम असं नाहीये, आमचं कुठे ना कुठेतरी आम्हाला एक सुवर्ण मध्य गाठावं लागेल आणि मला खात्री आहे की भारताशी हे डील होऊन जाईल. आता लक्षात घ्या की हीच जर का परिस्थिती तुम्ही 8-10 दिवस आधी दाखवू शकला असता तर ही पाळी आलीच नसती. 27 ऑगस्ट पासून जे 50% टेरिफ गेला तो जायच्या आधी बेसेंट त्यांना हे का सुचलं नसावं हा खरा प्रश्न आहे. परंतु शेवटच्या क्षणापर्यंत वाट बघून मोदी बघतात का हे बघितलं गेलं. त्यानंतर माझ्या अंदाजाने 26 ऑगस्टला दुसरी एक चाचपणी केली गेली आणि तो एक ऑनलाईन बैठक घेतली गेली. त्याच्यामध्ये अमेरिकेचे अधिकारी आणि भारताच्या बाजूनी ॲडिशनल सेक्रेटरी आणि जॉईंट सेक्रेटरी लेव्हलचे अधिकारी ह्यांच्यामध्ये डिफेन्स डील्स बद्दल चर्चा झाली आणि जे संरक्षण विषयक जे आपलं सहकार्याचं एक युग सुरू झालेलं होतं तर त्याच्यात टेम्परेचर कमी जास्त काय झालंय याची चाचपणी कदाचित अमेरिकन टीम कडून घेतली गेली, परंतु भारतीय टीमला ज्या पद्धतीने त्यांना ज्या सूचना दिल्या होत्या त्यानुसार त्यांनी हे टेरिफ वॉर आणि त्याचा पडछायाही कुठेही त्या चर्चांमध्ये येऊ न देता जसं पूर्वीच्या वेळी आपण चर्चा करत होतो, वाटाघाटी करत होतो, तशाच पद्धतीने त्या टेम्पोमध्ये ही चर्चा त्यांनी घडवून आणलेली आपल्याला दिसून येते. त्याच्यानंतर भारत सरकारने त्याच्याबद्दल एक निवेदन सुद्धा प्रसिद्ध केलंय की दोघांमध्ये काय चर्चा झाली आणि कुठच्या मुद्द्यांवर झाली आणि जे काही लष्करी सहकार्याचं जे एक आपण म्हणू प्रोसेस सुरू होती, ती प्रोसेस इथून पुढे चालू राहील असं आश्वासन सुद्धा आपल्याला त्याच्यामधून मिळालेलं दिसतं. ह्यानंतर मग बेसेंट यांची ती प्रतिक्रिया आली की आता टेरिफ बाबत फार काळ दुमत राहणार नाही आणि कुठे ना कुठेतरी डील होऊन जाईल म्हणून, अशी परिस्थिती आहे. तेव्हा हे सगळं कशासाठी, तर तुम्ही संरक्षण विषयक तुम्ही काय उत्तर देता, काय ॲटिट्यूड दाखवताय, तो सुद्धा additional secretary level, joint secretary लेवलला ह्याचं त्याला म्हणतात ना तापमान घेतल्यानंतर मग पुढची पावलं उचलली गेली का, असाही प्रश्न आपल्या डोळ्यासमोर येतो. कारण अमेरिकेतून सुद्धा अनेक जे इन्फ्लुएन्शियल लोक आहेत त्यांच्यातर्फे मोदींपर्यंत काही मेसेज पोहोचवण्याचे प्रयत्न झाले, हेही आपण बघितले. तर मोदी निश्चितपणे चीनला जात आहेत आणि मोदी निश्चितपणे जपानला जात आहेत. ह्या दोन गोष्टी महत्वाच्या आहेत. त्यानंतर पुतीन यांची भारत भेट सुद्धा तशीच होणार आहे. सप्टेंबरमध्ये मोदी युएनच्या युनोच्या जनरल असेंब्लीमध्ये जाणार का नाही, माझ्या मनामध्ये शंका आहे. असं म्हणतायत की मोदी जातील म्हणून, आणि त्यांचं भाषण तसं जर का झालं तर ते अर्थातच अमेरिकेच्या भेटीला असतील आणि तेव्हा त्यांची आणि ट्रम्पची भेट होईल की नाही असं एक प्रश्नचिन्ह आपल्या डोळ्यासमोर उभं राहू शकतं. त्याच्या अगोदर परिस्थितीमध्ये जर का फेवरेबल बदल झाले तर ते कोणालाच नकोय तसं नाहीये. काही जणांना नको असतील ते, पण आपली अवस्था तशी नाहीये. अमेरिकेचे पाय मात्र जमिनीला लागले असं आपण म्हणू शकतो. आणि जर का स्कॉट बेसेंट हे आता करार होऊ शकेल असे जर का इंडिकेशन देत असतील तर ती चांगली गोष्ट आहे. फिनलँडचे जे स्टॉप आहेत त्यांनी सुद्धा अशा पद्धतीने कॉल करून युरोपियन युनियनशी सुद्धा डील व्हावं अशी इच्छा व्यक्त केली. फिनलंडचे हे जे स्टूप आहे ते महत्वाचे आहेत, कारण ते he has become the go to man between European Union and Trump, आणि तसंच युरोपियन युनियन आणि भारत यांच्यामधला जो गो टू मॅन म्हणजे दोन्ही बाजूला नीटपणे संवाद करू शकेल अशी एखादी व्यक्ती सरते शेवटी लागते. खूप मोठे मतभेद झाले तर दोघांनाही सांभाळून घेऊन एकत्र बसवणं ही प्रक्रिया करणारीही माणसं ही पण विरळा असतात, दुर्मिळ असतात. तर तो जो रोल आहे तो आज फिनलँडचे ते अध्यक्ष पार पाडताना दिसत आहेत. अमेरिकेच्या बाबतीमध्ये नेमकं कोण मागे राहून हे करतंय हे नाव अजून जरी पुढे आलेलं नाहीये, पण विघ्नहर्ता संकट टाळू शकतो तोच समर्थ आहे करायला. आणि एक प्रकारचं संकटच होतं जिथे तुमची जर का GDP 2 ते 2.25 लाख कोटींनी कमी होणार असेल तर मग तुम्हाला विशेष प्रयत्न करून अन्य देशांमधून तशा ऑर्डर्स मिळवाव्या लागल्या असत्या. त्या आताही तुम्ही मिळवणार नाही असं नाहीये. आता जे प्रयत्न भारत सरकारने सुरू केलेले आहेत, जवळजवळ 50 देशांमध्ये इनिशिएटिव्ह घेऊन आपला ब्रॉडबेस करण्याचे जे प्रयत्न चालू आहेत त्याला यश मिळणार नाही असं नाही, पण इथून पुढे आता सध्याच्या घडीला तरी अमेरिकेच्या ऑर्डर्स आल्या तर त्या त्या व्यावसायिकांना त्याचा उपयोग होईल. इथून पुढे अमेरिकेवरती जो आपला डिपेंडन्स आहे तो डिपेंडन्स कमी करणं याच्यासाठी मग हे डायव्हर्सिफिकेशनचं जे पाऊल सरकारने उचललंय, मला नाही वाटत ते पाऊल मागे घेतलं जाईल. कारण हे जे खालीवर होणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या अशाच चालू राहतील. कारण भारत कधीही ह्यांचं हातचं बाहुलं बनायला तयार नाही हे अजून त्यांच्या डोक्यात जात नाहीये. इतकी अरेरावी डोक्यामध्ये आहे की विचारून सोय नाहीये. हे आता जे दोन पावलं मागे आल्यासारखं दाखवत आहेत त्याच्यामुळे आपण हुरळून जाण्याची अजिबात गरज नाहीये. प्रत्यक्षात डील काय होतंय ते बघूया आणि त्याच्यानंतर त्यावर बोलता येईल. पण ज्या अर्थी स्कॉट बेसेंट यांनी एक आशेचा सूर लावलेला आहे त्यातून आपण म्हणू शकतो की काही ना काहीतरी बऱ्यापैकी बातमी ही विसर्जनाच्या अगोदर, अनंत चतुर्दशीच्या अगोदर आपल्या कानावर पडो अशी आपण प्रार्थना करू शकतो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सहकार्य असंच चालू राहू द्या. नमस्कार.